देशबांधवांनो नमस्कार. या भारतभूमीतील जंगलांमध्ये प्राचीन काळापासून निसर्गपुत्र आदिवासी मुक्तपणे जीवन जगत होते. आदिवासींना स्वातंत्र्य आवडतं. त्यांना कोणत्याही गुलामगिरीत दबून ठेवता येत नाही. म्हणूनच परकीय अर्थात ब्रिटिश आक्रमक आणि जुलूम करणाऱ्यांविरुद्ध त्यांनी जंगलातून सुरू केलेला संघर्ष देश स्वतंत्र होईपर्यंत सुरूच होता. देशाच्या स्वातंत्र्यासाठीचा लढा जंगलातील टेकड्यांमधून सुरू झाला असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. त्यांनी जंगलातून स्वातंत्र्याची ज्योत जागवली. अशा निसर्गप्रेमी आदिवासी क्रांतिकारकांची एक मोठी साखळी आहे. अनेक आदिवासी क्रांतीवीरांनी आपलं संपूर्ण आयुष्य स्वातंत्र्य लढ्यात घालवलं. यातील बहुतेक क्रांतीवीर अज्ञात राहिले आहेत. यातीलच एक महान आदिवासी क्रांतीवीर म्हणजे अल्लुरी सीताराम राजू. आंध्र प्रदेशातील शेकडो तरुणांमध्ये त्यांनी क्रांतीची मशाल पेटवली. या भागात ऐकूयात क्रांतीवीर अल्लुरी सीताराम राजू यांनी ब्रिटिशांच्या विरोधात दिलेल्या स्फूर्तिदायी लढ्याची कहाणी. क्रांतीवीर अल्लुरी सीताराम राजू यांचे वडील अल्लुरी व्यंकट रामराजू हे गोदावरीच्या मग्गुल गावात राहत होते. राजू यांचा जन्म विशाखापट्टणम जिल्ह्यातील पांढरीक गावात झाला. वडील रामराजू हे देशभक्त होते. इंग्रजांनी आपल्याला गुलाम करून देशाची लूट केली, भारतीय जनतेवर ते अन्याय करतात असं सांगत त्यांनी राजू यांच्यावर बालवयातच क्रांतिकारी संस्कार केले. इंग्रजांविरुद्धचे शब्द राजू यांच्या कानावर पडत होते. त्यांच्या वडिलांचं निधन झाल्यावर राजू यांचं पालनपोषण काका अल्लुरी रामकृष्ण यांच्या कुटुंबात झालं. वयाच्या 18व्या वर्षीच राजू यांनी संन्यास घेण्याचा निर्णय घेतला होता. तत्पूर्वी राजू यांनी त्यांच्या शालेय शिक्षणाबरोबरच वैयक्तिक आवड म्हणून वैद्यकशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राचाही अभ्यास केला होता. हा अभ्यास त्यांच्या व्यावहारिक जीवनातही लागू झाला. तसंच वडिलांकडून राजू यांच्या मनावर क्रांतीच्या मार्गाची बीजं आधीच पेरली गेली होती. त्यामुळं त्यांनी संन्यस्त मार्गाकडे न वळता तरुणपणातच आदिवासी समाजाला इंग्रजांच्या शोषणाविरुद्ध संघटित करण्यास सुरुवात केली. या कार्यासाठी वैद्यकशास्त्राच्या ज्ञानाची त्यांना अभूतपूर्व मदत झाली.
त्याची सुरुवात त्यांनी आदिवासींवर उपचार करत आणि त्यांना त्यांच्या भविष्याची माहिती करून देण्यापासून केली. याच कालावधीत या महान क्रांतीवीरानं एखाद्या महर्षीप्रमाणे 2 वर्षे सीतामाई नावाच्या टेकडीतील गुहेत आध्यात्मिक साधना आणि योगसाधनेद्वारे चिंतन आणि ध्यान विकसित केलं. याचवेळी राजू यांना दीनदुबळ्या आदिवासींची अवस्था जवळून कळली. त्यांच्या सुरक्षिततेसाठी उभं राहण्यास प्रवृत्त केलं. इंग्रजांनी 1882मध्ये लागू केलेल्या मद्रास वन अधिकार कायद्यानंतर जंगल, जमिनी आणि आदिवासींच्या मुक्तीसाठी राजू यांनी लढा सुरू केला. तेथील पारंपरिक पोडू शेती व्यवस्थेवरील निर्बंध रोखण्याचा प्रयत्न केला. आंध्रच्या रामपा प्रदेशातील सर्व आदिवासी राजू यांना आश्रय आणि पाठिंबा देत राहिले. त्याआधीही हा लढा सुरू होता. राजू यांनी 1921-22मध्ये रामपा बंडाचं नेतृत्व हातात घेतलं. या बंडामध्ये त्यांनी आदिवासी आणि त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवणाऱ्या लोकांना सामील करून घेतलं. सुरुवातीला आदिवासींमध्ये जागृती करत इंग्रजांशी असहकार सुरू केला. त्यानंतर विरोध तीव्र करण्यासाठी आपल्या सहकाऱ्यांच्या साथीनं परिसरातील चिंतापल्ले, कृष्णदेवी पोटा, राजा वोमंगी आदी पोलीस ठाण्यावर छापे घालून बंदुका आणि दारुगोळा पळवण्यात आला. गोदावरी नदीजवळ पसरलेल्या नलमल्लाईच्या टेकड्या राजू आणि त्यांच्या साथीदारांसाठी आश्रयस्थान आणि प्रशिक्षण केंद्र होत्या. येथेच त्यांनी युद्धाच्या युक्त्या शिकल्या, सराव केला आणि हल्ल्याची रणनीती बनवली. सीताराम राजू गनिमी कावा वापरून लढायचे आणि नलमल्लाई टेकड्यांमध्ये लपायचे. इंग्रज त्याला रामपा फितुरी म्हणत, कारण राजू त्यांना फसवून या डोंगरात गायब होत असत. राजू यांच्या नेतृत्वाखाली आंध्र प्रदेश, मद्रास, पूर्व गोदावरी आणि विशाखापट्टणमच्या सीमावर्ती भागात इंग्रजांविरुद्ध लढा दिला. यात अनेक इंग्रज पोलीस अधिकारी मारले गेले. त्यांच्या धाडसी कारवायांमुळं आदिवासी लोक राजू यांना जंगलाचा राजा म्हणू लागले. राजू यांच्या क्रांतिकारक मित्रांमध्ये बिरय्या दौरा यांचं नाव प्रसिद्ध आहे. बिरय्या यांची सुरुवातीला स्वतःची आदिवासींची वेगळी संघटना होती. त्यांनी 1918मध्ये इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारलं होतं. त्यानंतर इंग्रजांनी बिरय्या यांना एका चकमकीत अटक करून तुरुंगात ठेवलं. परंतु तुरुंगाच्या भिंतीवरून उडी मारून बिरय्या जंगलात पळून गेले. बिरय्या इंग्रजांच्या कैदेतून निसटल्यानंतर राजू आणि बिरय्या हे दोघेही क्रांतीवीर एकत्र आले होते. आता राजू यांची शक्ती दुप्पट झाली.
गम मल्लू दौरा आणि गम गुंटन दौरा हे दोन तरुण वीरही राजू यांच्या संघटनेत सामील झाले. चौघांनी केलेल्या संयुक्त छाप्यांच्या मालिकेमुळं अत्याचारी इंग्रज अस्वस्थ झाले होते. ते राजूच्या एकाही माणसाला मारू किंवा अटक करू शकत नव्हते. राजू आणि बिरय्या यांच्या नेतृत्वाखाली इंग्रज राजवटीविरुद्ध लढा सुरू होता. त्यावेळी बिरय्या इंग्रजांच्या ताब्यात सापडल्यावर त्यांची पुन्हा तुरुंगात रवानगी करण्यात आली. इंग्रज प्रशासन त्यांना फाशी देणार होते, परंतु तोपर्यंत राजू यांची संघटना खूप मजबूत झाली होती. राजू यांनी इंग्रज सरकारला नोटीस पाठवून, मी बिरय्या यांना सोडून घेईन, हिंमत असेल तर मला थांबून दाखवा, असं इंग्रजांच्या सत्तेला खुलं आव्हान दिलं. एके दिवशी पोलिसांचं पथक बिरय्या यांना हातकड्या घालून कोर्टात घेऊन जात होत असताना राजू यांनी पोलिसांच्या पथकावर हल्ला केला. दोन्ही बाजूंनी गोळीबार सुरू झाला. मात्र गोळ्यांचा वर्षाव होत असतानाही पोलिसांचं पथक राजू यांना रोखू शकलं नाही. राजू यांनी दिवसाढवळ्या लढाई करून बिरय्या यांना मुक्त केलं. त्यानंतर या दोघांना पकडण्यासाठी इंग्रजांनी कंबर कसली. मात्र राजू आणि बिरय्या यांचा शोध इंग्रज सरकारसाठी अडचणीचा ठरला. पोलिसांचे छापे अयशस्वी होत राहिले. आंध्र पोलीस निरुपयोगी ठरत होते. अखेर इंग्रज अधिकाऱ्यांनी केरळच्या मलबार पोलिसांचं एक पथक राजू यांच्या पाळतीवर ठेवलं, कारण या पोलिसांना डोंगराळ भागात छापे टाकण्याचा अनुभव होता. 12 ऑक्टोबर 1922 या दिवशी ही पथकं नलमल्लाईच्या डोंगरांच्या खोऱ्यात पाठवण्यात आली. या मलबार पोलीस दलाबरोबर राजू यांच्या आदिवासी संघटनेच्या वीरांच्या अनेक चकमकी झाल्या. त्यानंतरही पोलिसांना राजूला अटक करता आली नाही. यात मलबार पोलिसांना पराभवाचा सामना करावा लागला. रामपाचा हा लढा राजूच्या नेतृत्वाखाली सुमारे 2 वर्ष सुरूच होता. 6 मे 1924 या दिवशी राजूच्या गटानं इंग्रजांच्या सुसज्ज आसाम रायफल्सचा सामना केला. या लढाईत बिरय्या यांच्यासह राजू यांचे काही सहकारी हुतात्मा झाले. आता पोलिसांचं पूर्व किनारपट्टीचं विशेष पथक डोंगरांच्या कानाकोपऱ्यात राजू यांचा शोध घेत होतं. 7 मे 1924 या दिवशी राजू जंगलात एकटेच भटकत असताना अचानक ते पथकाच्या एका अधिकाऱ्याच्या नजरेस पडले. त्यानं पोलीस पथकासह गुप्तपणे राजू यांचा पाठलाग सुरू केला. मात्र ते राजू यांना ओळखू शकले नाहीत, कारण तोपर्यंत राजू यांनी दाढी वाढवली होती. मात्र पोलिसांच्या पथकानं राजू यांच्यावर मागून गोळीबार केला.
त्यात गंभीर जखमी होऊन राजू जागेवरच कोसळले. अखेर राजू यांनी इंग्रज अधिकाऱ्यांना स्वतःची ओळख करून देत मीच सीताराम राजू असल्याचं सांगितलं. शेवटी त्या महान क्रांतीवीराला जखमी अवस्थेत नदीकाठच्या झाडाला बांधून चटके देण्यात आले. हा छळ सुरू असतानाच पूर्व किनारपट्टीचे विशेष पोलीस प्रमुख कुंचू मेनन यांनी राजू यांना गोळ्या घालून ठार केलं. मात्र आजही गोदावरी ओलांडून रामपा परिसरातील कोणीही राजू यांना इंग्रजांनी पकडलं होतं यावर विश्वासच ठेवत नाहीत. गोदावरी नदी आणि नलमल्लाईच्या टेकड्या या राजू यांच्या कर्तृत्वाची गाथा गात आहेत. कथांच्या रूपानं अजूनही तेथे अल्लुरी सीताराम राजू यांचं अस्तित्व आहे. लोकगीतातील लोकनायक म्हणून त्यांनी आदिवासींच्या हृदयात देवत्वाचं स्थान मिळवलं आहे. भारत माता की जय.
स्मरणगाथा क्रांतिवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.